का?
नमस्ते मॅडम.
हां.
कुठून आलात?
कोतूळ.
ओके. नाव सांगा तुमचं.
प्रणिता राजेंद्र आरोटे.
ओके. कुठून कुठं आलाय?
अकोले तालुका.
अकोले तालुका. काय त्रास होता मॅडम तुम्हाला?
सर, माझं डोकं एवढं दुखायचं ना, पण दिवसातनं 4-4 औषध गोळ्या घ्यायची मी, फरक नव्हता. पण तुमच्याकडे आले, एका ह्याच्यातच नाही का फरक पडला मला.
हो. किती दिवसापासून दुखत होता?
खूप 2-3 वर्ष झाले ते.
3 वर्ष झाले.
हो.
दवाखाने काय केले त्याच्या आधी?
बरेच केले होते मी दवाखाने पण.
आता किती वेळा, म्हणजे किती सिटिंग घेतले डोक्यासाठी तुम्ही?
एकदाच.
एकदाच. किती दिवसापूर्वी?
15 दिवस झाले.
मग आता किती वेळा डोकं दुखलं दिवसातनं?
कधीच नाही, आता 15 दिवसात तरी नाही दुखलं.
एकदा पण नाही दुखलं?
नाही, एकदा पण नाही. बोलू.
हां.
मला असा रिझल्ट भेटला का ह्या नाही का, इथून मागे कधीच नाही भेटला, पहिल्यांदा एवढा रिझल्ट भेटला मला.
सरांचं काय दुखत होतं सर?
माझ्यावाले ना एका उजव्या पायाची नस दबली होती.
हं, हं.